सांगून टाका, आठ नऊ मागण्या आहेत, देणार आहेत की नाही, म्हणजे आम्हाला उपोषण सोडून द्यायला. आम्हाला वाटत पण नव्हतं आम्हाला उपोषण करण्याची वेळ येईल, पण आली, हरकत नाही. वाटत नव्हतं ते आम्हाला उपोषण करावं लागेल म्हणून. तर ठीक आहे, या माध्यमातून आणि नियती तरी वगैरे म्हणते, जाऊ द्या, त्यावर मला काही बोलायचं नाही. पण माझं म्हणणं एवढंच आहे की शेकडो पोरं इथं उपोषणाला बसले त्यांच्या जीवाचा प्रश्न आहे. जसं मी माझ्या जातीच्या कल्याणासाठी चार दोन पावलं मागं पुढं सरकू शकतो, तसं माझ्या जातीसाठी मी मागं पुढं सरकत असतो हमेशा. माझ्या स्वार्थासाठी कधी मी मागं पुढं सरकत नाही, मी ठाम असतो माझ्या मतात. माझ्या जातीसाठी जातीच्या दोन पावलं मागं पुढं सरकू शकतो, कारण जातीचं कल्याण होईल म्हणून, बाकी काही नाही. त्याच्यात आता बेमानी दगाफटका जर होतोय तर मी पाच वर्ष सुखाने सत्तासुद्धा खाऊ देणार नाही, हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्या. मला ना खरं सांगतो, जास्त बोलायचं नाही आहे. मला एवढंच मुख्यमंत्र्यांना आज विचारायचं आहे, फडणवीस साहेब दोन शब्दात सांगून टाका जिकडे ते, तुम्ही आमच्या आठ नऊ मागण्या त्याची अंमलबजावणी करणार आहेत की नाही, एक तर नाही म्हणून सांगा किंवा हा म्हणून सांगा, म्हणजे आम्हाला आमचं उपोषण सोडायला आम्हाला कोणाला जीव जाळायला नको, कारण कोणाचे साठ गेली झालेत, कोणाचे पंचावन्न झालेत, कोणाचे सत्तर झाले. एखाद्या माझ्या भावंडाचा जीव जायला नको, कारण तुम्ही उलट्या काळजाचे दिसतायत असं वाटायच्या आत, मुख्यमंत्री उलट्या काळजाचा दिसतोय असं वाटायच्या आत दोन शब्द सांगून टाका मुख्यमंत्री, काहीच विचारायचं नाही आम्हाला तुम्हाला, आम्ही नाराज नाहीत, काही नाहीत, काही नाही. एवढंच आमचं आजच्या क्षणाला म्हणणं आहे. कारण तुम्ही उपोषणाला बसू देताल, इतक्या लोकांचे हाल होतील असं वाटत नव्हतं, पण ठीक आहे, एक प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेमुळं एक आंदोलन आहे, आंदोलनाच्या भूमिकामुळं ठीक आहे, पण तुमची भूमिका सांगा ना, का सगळे मेल्यावर सांगा आम्हाला.
चालतं चालतं चालेल, बोला बोला.
आज काय सांगायचं, दहा दिवसांनी काय सांगायचे आणि आज काय सांगायचं? तुम्ही आधीच तुमची भूमिका एक दोन घंटे क्लिअर करा मुख्यमंत्री फडणवीस. वेळ काढून तोंड लपवू नका. तुम्हाला सगळ्या गोष्टीला टाईम आहे आणि एवढ्यात मराठ्यांच्या आंदोलनात बोलायला टाईम नाही बरं, काही म्हणणं नाही, तोंड लपवू नका. स्पष्ट तुम्हाला एक दोन घंट्यात किंवा संध्याकाळपर्यंत.
सांगून टाका जे सात आठ नऊ मागण्या तिची अंमलबजावणी करणार आहेत की नाही, म्हणजे आम्हाला आमचं उपोषण सोडून द्यायला दुसरा मार्ग करा. कारण तुम्ही जर आज संध्याकाळपर्यंत आम्हाला सांगितलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी की मी देतोय तुम्हाला किंवा नाही देत, काय जे सांगायचं सांगा, म्हणजे आम्हाला उपोषण सोडून दुसऱ्या मार्गात राहायला. तुमचा काही गैरसमज असेल तर सोडून द्या मुख्यमंत्री साहेब. पाच वर्ष सुखानं सांगता तुम्हाला खाऊ देणार नाही, तुम्ही जर माझ्या मराठ्याला सुखाने खाऊ दिलं नाही तर एवढा शब्द सांगतो आणि तुमची संध्याकाळपर्यंत वाट बघतो. तुम्ही आमच्या आठ नऊ मागण्याबद्दल हा किंवा नाही अंमलबजावणी करणार आहेत का नाही एवढंच पटदिशी सांगावं, म्हणजे आमचे जीव वाचतील लोकांचे. आम्ही आमच्या दुसऱ्या मार्गाने आंदोलन करतो, मग तिथून पुढं तुम्हाला वेगळ्या भाषेत सांगतो काय सांगायचं आहे, काय करायचं आहे, काय नाही, आम्ही काय करू शकतो मराठी, काय नाही करू शकत. मला आज फक्त त्या भानगडीत जायचं नाही एवढंच मुख्यमंत्र्यांना माझी विनंती की मी विनंती फिनंती करत नाही, पण पहिल्यांदा करायला तुम्ही सांगून टाका मराठीच्या आठ नऊ मागण्या आहेत, तुम्हाला त्या अंमलबजावणी करायची का नाही करायची, पटदिशी सांगून मोकळे तोंड लपू नका. कारण आम्हाला मराठ्याला कळणं गरजेचं आहे, आमचा मारेकरी कोणी, आमचा दुश्मन कोणी, आमचं वाटोळं करायला कोण निघाला. धन्यवाद.
लाख मराठा.
प्रधान सर, तुमचं काय आहे का?
हो सर, कोणते खाली पाहिजे का सर? सर सर का म्हणते?
तुमचा काही क्वेश्चन आहे कोणता?
नाही ना काही?
नाही सर काही.
लेपल काढा, लेपल.
रमण.
बद्री भाऊ, लेपल काढा. कॉलरचं लेपल, कॉलरचं लेपल, कॉलरचं लेपल, कॉलरचं आतमध्ये, आतमध्ये कॉलर नाही. इकडे घे. लेपल घे. ए, ए, बाहेर लेपल.
हम्म?
घे इकडं.